तेवीस एप्रिल जागतिक वाचन दिन या निमित्तानं साधना साप्ताहिकानं एक विशेषांक काढला आहे आणि यामध्ये अनेक प्रसिद्ध व्यक्तींच्या जीवनामध्ये सुरुवातीच्या त्यांच्या काळात वाचनाचं किती महत्त्व होतं याचे अनुभव त्यांनी दिलेले आहेत. ही सर्व माणसं आपापल्या जीवनामध्ये यशस्वी झालेत आणि त्यांच्या यशापाठीमागं वाचनाचं मोठं योगदान आहे हे त्यांनी प्रांजळपणानं कबूल केलेलं आहे आणि ते अनुभव कथन. आणि म्हणून चला वाचूया, वाचनाने चोखंदळ बनूया. आजचा लेख आहे ज्ञानेश्वर मुळे यांचा. लेखाचे नाव आहे जीवनाच्या समग्रतेचा वेध घेण्याचा छंद लागला. जीवनाच्या समग्रतेचा वेध घेण्याचा छंद लागला. ज्ञानेश्वर मुळे हे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील आणि एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचमधून I F S मध्ये ते सर्व्हिस करतायत. भारताच्या जगभरामध्ये अनेक देशामध्ये ज्या वकिलाती आहेत त्या वकिलातीमध्ये एक वरिष्ठ अधिकारी म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळालेली आहे. त्यांचं हे अनुभव कथन आहे की जीवनाच्या समग्रतेचा वेध घेण्याचा छंद लागला. भारताच्या स्वातंत्र्याचे वारे वाहत होते आणि तरुण पिढी अनेक अर्थांनी येणाऱ्या स्वातंत्र्याचा अर्थ काय असावा याचा त्यांच्या परीने विचार करत होती. आमचे गाव ही याला अपवाद नव्हते. गावातील तीन ध्येयवादी तरुण रस्ता नवा रस्ता शोधत होते. त्यातूनच गावात वाचनालय सुरू करण्याचा निश्चय झाला. सुभाषचंद्र बोस यांच्या प्रभावाखाली असलेल्या या युवकांनी आपल्या वाचनालयाचं नाव सुभाष वाचनालय असं ठेवलं आणि एक जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये वाचनालयाचे उद्घाटन एका भाड्याच्या इमारतीत झाले. सुदैवाने त्या तीन तरुणांपैकी एक माझे वडील होते. अगदी लहानपणी पुस्तक जीवनात येण्याचे कारण म्हणजे हे सुभाष वाचनालय. ते अस्तित्वात यावे यासाठी या तिन्ही युवकांना संघर्ष करावा लागला, पण तरीही त्यांनी ते वाचनालय सुरू ठेवले आणि ते आजही अनेक चढ उतार सोसूनही सुरू आहे. एका बाजूला हे वाचनालय तर दुसऱ्या दुसरीकडे आमच्या घरातलं वातावरण. सकाळी उठल्यानंतर पहिलं दृश्य कुठलं असेल तर ते बाहेरच्या खोलीत एका बाजूला पाटावरती ज्ञानेश्वरी ठेवून ती वाचत असणाऱ्या वडिलांचे दर्शन. यालाच पूरक म्हणून की काय रात्री झोपण्यापूर्वी वडील हरिपाठ म्हणत असत. या सर्वांच्या दरम्यान कधी भजन, कधी कीर्तन तर कधी ज्ञानेश्वरीचे पारायण अशा वातावरणामध्ये मी वाढलो. माझ्या पहिल्या दहा वर्षाच्या संस्कारक्षम वयामध्ये मला भक्ती साहित्य आपोआप ऐकायला, शिकायला, वाचायला मिळालं. एका अर्थाने मी याला पारिवारिक वारसा असेच समज समजतो.
यातूनच संतांची अनेक वचने पाठ झाली, अनेक अभंग मुखोद्गत झाले. दुसरीकडे ग्राम वाचनालयात परिकथा, राजकन्या, राजकुमार आणि इतर पुस्तके हाती आली. माझा स्वभाव काही प्रमाणात संयत झाला. त्याचं सगळं श्रेय या संत वाङ्मयाला जातं असं मला वाटतं. त्यानंतरच्या संपूर्ण आयुष्यात या संपदेचा मला खूप फायदा झाला हेही निश्चित. दुसरीकडे आजही आमच्या गावातील त्या वाचनालयाशी माझा दृढ संबंध आहे आणि ते हे उत्तम अशा नव्या जागेतील आधुनिक ग्रंथालयामध्ये जावे या दृष्टीने प्रयत्नही सुरू आहे. वयाच्या दहाव्या वर्षी माझ्या जीवनामध्ये एक वेगळाच बदल घडला. कोल्हापूरच्या निवासी शाळेमध्ये प्रवेश झाला. जिल्हा परिषदेची ही शाळा ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी नव्याने सुरू झाली होती आणि तिथले नियम अतिशय कडक होते. आमच्या घरात एक वेगळी प्रथा आहे. त्या प्रथेप्रमाणे घरातून जेव्हा दीर्घ प्रवासासाठी कोणीही निघते तेव्हा त्याच्या हातात एक ज्ञानेश्वरी दिली जाते. तशीच ती मलाही दिली गेली. आमच्या वडिलांनी ज्ञानेश्वरला दररोज दहा ओव्या वाचण्यासाठी आवश्यक वातावरण द्या अशी विनंती शाळेच्या मुख्याध्यापकांना केली. प्राचार्यांनी ती विनंती मानली आणि दररोज संध्याकाळी मी माझ्या डोक्यावर ज्ञानेश्वरी घेऊन शाळेतील मुख्य हॉलमध्ये सर्वांसमोर दहा ते वीस ओव्या वाचण्याची सुरुवात केली. नंतर आळीपाळीने सर्वच ज्ञानेश्वरी वाचू लागले. त्यातून भगवद्गीतेचे पाठांतर आणि पाठांतराच्या स्पर्धा सुरू झाल्या. हळूहळू श्लोकांचा अर्थ समजत गेला आणि वाचनाची आवड पक्की झाली. या आमच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या निवडणुका असत आणि त्यात एक पद हे वाचनालय मंत्री असेही असे. मी या पदासाठी निवडणूक लढवली आणि वाचनालय मंत्री झालो. हे मंत्री होण्यात असा स्वार्थ होता की ग्रंथालयातील कपाटाची किल्ली ही वाचनालय मंत्र्याकडे असायची आणि तो किती पुस्तके घेतो यावर अजिबात नियंत्रण नसे. इतरांना पुस्तके देण्या घेण्याचे कामही या मंत्र्याचे असायचे. या निमित्ताने एक प्रचंड घबाड माझ्या हातात आल्यासारखे वाटले. त्या काळात मृत्युंजय आणि श्रीमान योगी ही पुस्तके कोल्हापुरात प्रत्येकाच्या जिभेवरती होती. ती सर्वप्रथम वाचून काढली. लगोलग नाथ माधव यांची स्वराज्यावरची मालिकाही वाचून काढली. ऐतिहासिक कादंबऱ्यांबरोबरच चरित्र वाचण्याचा छंद लागला. त्या काळात वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे निमित्त झाले आणि हातामध्ये धनंजय कीर यांचे महात्मा फुले यांचे चरित्र हाती आले. पाठोपाठ शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतीवीर नाना पाटील अशा अनेकांची चरित्रे हातात आली. सुमारास आत्मचरित्र वाचण्याचा छंद लागला. लक्ष्मीबाई टिळक यांची स्मृतिचित्रे वाचली. धोंडो केशव कर्वे, बाबासाहेब आंबेडकर यांचं लिखाण वाचनात आलं. एकंदरीतच विविध विषयांवरची पुस्तकं वाचली आणि आपल्या मनाची वाढत जाणारी समृद्धी अनुभवली.
माझ्या साहित्य प्रेमाला सुरुवात हीच होती. विविध भाषांविषयी असणारी रुची या काळामध्ये रुजली. शिवाय या पुस्तकांना पूरक असे वातावरण त्या काळामध्ये कोल्हापुरात होते. प्राध्यापक एन डी पाटील, प्राचार्य शिवाजीराव भोसले, एस एन जोशी या व इतर अनेक वक्त्यांची भाषणे ऐकण्याची संधी मिळाली. यातूनच सामाजिक जाणीवेचा अंकुर फुटला आणि एका नव्या संवेदनशीलतेचा जन्म झाला. जीवन हे एकसुरी नसते, ते बहुपदरी असते आणि अनेकदा बाहेरून दिसते तसे नसते याचीही जाणीव होऊ लागली. या वयात केलेल्या वाचनाने खऱ्या अर्थाने त्याआधी संत साहित्यातून मिळालेल्या संतुलनाच्या सोबतच अन्यायाविरुद्धच्या संघर्षाचे महत्त्वही कळायला मदत झाली. आमच्या शाळेतही वाचनाला पोषक वातावरण होते आणि कोणते पुस्तक वाचले याची माहिती संध्याकाळच्या प्रार्थनेच्या वेळी विचारली जायची. गंमत म्हणजे याच काळात संस्कृत ही भाषा माझ्या जीवनात प्रवेशली. त्या काळात अकरावीला संस्कृतमध्ये सर्वप्रथम येणाऱ्याला जगन्नाथ शंकर सेठ ही शिष्यवृत्ती मिळत असे. सर्वसाधारण पुणे आणि मुंबई इथल्या विद्यार्थ्यांनाच हा पुरस्कार मिळत असे. मात्र कोल्हापुरातील आमच्या शाळेने का कुणास ठाऊक ही प्रतिष्ठेची शिष्यवृत्ती आपल्या शाळेला एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये मिळालीच पाहिजे असे असे उद्दिष्ट जाहीर केले आणि त्या दृष्टीने संस्कृतच्या शिक्षकांना ही जबाबदारी दिली. या प्रक्रियेत मला दोन गोष्टी साध्य झाल्या. एक तर संस्कृतचे सौंदर्य आणि त्यात खचाखच भरलेला ज्ञाननिधी मला आत्मसात करण्याची संधी मिळाली. अर्थातच शिक्षकांनी घेतलेल्या परिश्रमामुळे मला जगन्नाथ शंकर शेठ शिष्यवृत्ती सुद्धा प्राप्त झाली. संस्कृतबद्दलची ही आस्था आजही टिकून आहे. इतकेच नव्हे तर त्या काळात केलेल्या अनेक श्लोकांचा अर्थ आज नव्याने कळतो तेव्हा एक वेगळाच आनंद अनुभवतो. हे सर्व अकरावीपर्यंत सुरू राहिले. शाळेतून निघताना वाचनाची आवड आणि संवेदनशीलता घेऊनच मी बाहेर पडलो. वय वर्षे सतरा ते एकवीस ही चार वर्षे माझ्या आई कोल्हापुरातील कॉलेज जीवनातील महत्त्वाची वर्षे. शाळेतल्या बंदिस्त वातावरणातून बाहेर पडल्याने एक वेगळाच आनंद मनात होता. कॉलेजमधली आव्हाने वेगळी होती, मात्र अत्यंत तळमळीने शिकवणाऱ्या प्राध्यापकांची अजिबात उणीव नव्हती. शिवाय मराठी शिकवण्यासाठी प्राध्यापक ल रा नसिराबादकर, चंद्रकुमार नलगे आणि व्ही डी कटांबळे असे तीन नामवंत प्राध्यापक होते. इतिहासासाठी प्राध्यापक जयसिंगराव पवार होते. मराठीची आवड, मराठीचे अध्ययन व वाचन या गोष्टींचा परस्पर संबंध खूप घनिष्ठ आहे. या काळातील महत्त्वाचा बदल म्हणजे या वाचनाची वाढलेली व्यापकता. एकोणीसशे सत्तरचे दशक महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी खूप महत्त्वाचे होते. ज्या दिवशी आमचा एस एस सीचा निकाल लागला त्याच्याच एक दिवस आगेमागे आणीबाणी जाहीर झाली. त्या दशकातली ती सर्वात मोठी घटना होती. दुसऱ्या दोन घटना फार महत्त्वाच्या आणि म्हणूनच मनावर परिणाम करणाऱ्या होत्या. त्या म्हणजे बाबा आढावांची एक गाव एक पाणवठा ही संकल्पना आणि तिसरी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराची चळवळ. किशोर वयातून प्रौढावस्थेमध्ये जातानाच्या वयात या तीन घटना अस्वस्थ करणाऱ्या होत्या, पण त्यांचा मला झालेला महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यानिमित्ताने वाचनात आलेली समृद्धी आणि विविधता होय. या काळात कविता, कथा, कादंबरी, दलित साहित्य, ग्रामीण साहित्य, स्त्री साहित्य, इंग्रजी साहित्य अशा वेगवेगळ्या वळणाचे वाचन वाढले. परिवर्तनाच्या विषयावर लिहिलेल्या वाचनात जबरदस्त वाढ झाली. बाबा आमटे फक्त एक सामाजिक कार्यकर्ते व विचारवंत नसून ते एक कवी आहेत हा एक फार आनंददायक अनुभव होता. झेपावणाऱ्या पंखांना क्षितिज नसतात, त्यांना फक्त कवेत घेणारे आकाश असतं, अशा मनाला उभारी देणाऱ्या आणि आश्वस्त करणाऱ्या ओळी वाचायला मिळाल्या. मर्ढेकरांविषयी आधीच वाचायला सुरुवात केली होती. त्यांच्या जोडीने बापट, पाडगावकर, करंदीकर या कवींचेही वाचन झाले. पण आपले आवडते कवी नारायण सुर्वे, आरती प्रभू, ग्रेस व पोशी रेगे आहेत हेही समजले. या काळात कादंबरी वाचन मग ते अगदी खांडेकर, फडके यांच्यापासून अरुण साधू, बाबुराव बागुल अशा लेखकांपर्यंत पोचले. भालचंद्र नेमाडे याच काळात वाचनात आले आणि कादंबरीच्या क्षेत्रात त्यांनी आणलेली शैली आणि विचार हे दोन्हीही आगळे वेगळे आहेत हे जाणवले. या चौफेर वाचनातून कवितेची समज वाढली, समाजात असलेली दारुण विषमता समजली, स्वतःच्या जीवनातील विरोधाभास आणि दांभिकता याचेही स्वरूप कळू लागले. शोषण व्यवस्थेचा अत्यंत जवळून परिचय झाला. एक माणूस या नात्याने या अत्यंत गोंधळात टाकणाऱ्या जगामध्ये कशा प्रकारे जगायचे याची दिशा ठरू लागली. व्यक्तिमत्वातले हे बदल तात्पुरते नव्हते, तर कायमचे टिकून राहणारे असे होते. एका अर्थाने संस्कार, शिक्षण आणि वाचन या त्रयींनी जीवन घडवण्याचे काम केले. आणीबाणी व त्यानिमित्ताने तयार झालेले साहित्य आणीबाणी उठल्यानंतर वाचायला मिळाले. त्या काळात निळू फुले, पु ल देशपांडे आणि अनेक विचारवंतांची भाषणे ऐकायला मिळाली. भाषणांचा आणि वाचनाचाही अत्यंत जवळचा संबंध आहे हे ध्यानात आले. पाडगावकरांच्या सलाम कविता संग्रहाने समस्त महाराष्ट्र ढवळून निघाला. Blessed was it in that dawn to be alive, but to be young was very heaven. या वर्ड्सवर्थच्या उक्तीचा पुरेपूर अनुभव आणीबाणी नंतरच्या काळात उगला. नंतरच्या भ्रमनिरासात एकंदरीत कोणताही आदर्शवाद दीर्घकाळ टिकणे हे अत्यंत मोठे आव्हान आहे हे लक्षात आणून दिले. साधारण एकवीस वर्षापर्यंतचा हा काळ. नंतर मी पदव्युत्तर शिक्षणासाठी मुंबईला आलो. गाव आणि कोल्हापूर यांच्या तुलनेने मुंबई हा एक वेगळाच महासागर होता. या महासागरात तरण्यासाठी फक्त आणि फक्त पुस्तकांचा आधार होता असं म्हटलं तर गैर ठरू नये. या काळात वाचनाचा अमाप विस्तार झाला. त्यात वैचारिक वाचन आणि इंग्रजी गद्य वाचनाचा प्रारंभ झाला. आ ह साळुंखे, त्र्य वि सरदेशमुख जी ए कुलकर्णी यांच्याबरोबर गांधी, नेहरू, सावरकर या सर्वांची पुस्तके वाचली. सध्याच्या सावरकर नेहरू चर्चेच्या पार्श्वभूमीवर त्यावेळचे वाचन हे वस्तुनिष्ठ आणि निरागस होते असे मला वाटते. त्याला कोणत्याही प्रकारचा पूर्वग्रह नव्हता, अट्टहास नव्हता. नेहरू असोत वा सावरकर, मला एका गोष्टीविषयी प्रचंड आदर आहे. नेहरूंनी आपल्या आयुष्याची नऊ वर्षे तुरुंगात घालवली, त्याचप्रमाणे सावरकरांनीही आपल्या आयुष्याची दहापेक्षा अधिक वर्षे कारावासात घालवली. देशासाठी इतका दीर्घकाळ कारागृहात घालवणं हा फार मोठा त्याग आहे असं मला त्यावेळीही वाटलं आणि आजही वाटतं. आज प्रत्येक गोष्टीची बारीक सारीक तपासणी होण्याचा आणि खरे खोटे आणि श्रेष्ठ कनिष्ठ करण्याचा जमाना आला आहे. या पार्श्वभूमीवर त्यावेळचं माझं मत मला आजही आवडतं. आपण या मोठ्या माणसांमधलं चांगलं घ्यावं आणि पुढं जावं. बाकी मतभेदाला आणि भांडणाला अनेक विषय शोधता येतील. इंग्रजी वाचनामध्ये सलमान रश्दी, नायपॉल यांची पुस्तकं वाचनात आली. हे आपलं जग सुंदर तर आहेच, पण त्याचबरोबर या जगात कुरूपतेच्या जागासुद्धा प्रचंड आहेत हे लक्षात आलं. एकंदरीत वाचनाने मला काय दिले या प्रश्नांचे उत्तर खूप सकारात्मक आहे, याचाच मला आनंद आहे. मुख्य म्हणजे मानवी स्वभावाचं आकलन होण्यात या पुस्तकांची खूप मदत झाली. शिवाय या पुस्तकांनी दीपस्तंभासारखी भूमिका बजावली. आजच्या या अत्यंत टोकाच्या आंतरराष्ट्रीयकरणाच्या पर्यावरणात पुस्तकांनी जागतिक वास्तवाची समज करून दिली. पण या सर्वांहून वेगळं आणि महत्त्वाचं म्हणजे जगण्यासाठी आवश्यक असणारी सकारात्मकता आणि सर्जनातला आनंद काय असतो हे वाचनाने मला समजले. त्यातूनच लागलेला जीवनाच्या समग्रतेचा वेध घेण्याचा छंद आजही सुटलेला नाही. वयाच्या तेविसाव्या वर्षी माझ्या जीवनामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्याची वेळ आली होती. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये इतर उमेदवारांप्रमाणे आपणही भारतीय प्रशासकीय सेवेला प्राथमिकता द्यावी की भारतीय विदेश सेवेला द्यावी असा तो प्रश्न होता. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये फारसे विद्यार्थी लोकसेवा आयोगाच्या मार्गाला जात नसत आणि जे या परीक्षा देत ते सर्व भारतीय प्रशासकीय सेवेला प्राधान्य देत. मी मात्र विचार करून विदेश सेवेला पहिले प्राधान्य दिले. यामागे वाचनाने मनाला दिलेले विस्तृत अवकाश होते. वाचनामुळेच तयार झालेली जगाविषयीची उत्सुकताही होती. शिवाय आपल्या देशासारखेच प्रश्न अनेक देशांनाही सतावून सोडत असणार. हे प्रश्न ते देश कसे सोडवत असतील याबद्दल जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. एका बाजूला गाव आणि देश यांच्यामध्ये आपण कार्य करावे अशी इच्छा आणि दुसऱ्या बाजूला जगात काय चाललं आहे हे समजून घेऊन त्यातले काही आपल्याकडे आणता आले तर ते करावे असा मनाचा कल. मात्र वाचनामुळे विदेशी जाण्याच्या बाबतीत कोणतीही शंका कुशंका मनात नव्हती. म्हणूनच मी कोणतीही पार्श्वभूमी नसताना विदेशाच्या अज्ञात जगामध्ये उडी मारू शकलो.
लेखक ज्ञानेश्वर मुळी. विविध प्रशासकीय पदांवर काम करत असताना सुद्धा लेखक म्हणून त्यांनी त्यांचा छंद जोपासला आहे. माती, पंख आणि आकाश आणि नोकरशाहीचे रंग ही त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. धन्यवाद.